रोशने, ए रोशने, रोशने. हे पोरगी तर बोलतही नाही बाई. हा, हे त्या दिवसापासून भावाच्या यानं तर बोलूनच नाही राहिली माझ्यासोबत. का हो बैऱ्या वानाचे, किती वेळची आवाज देऊन राहिली हो तुले? हा, मला माहित आहे तू काऊन नाही बोलून राहिली तर, चांगल्या तऱ्हेनं माहित आहे. हा, नाही बोलायचं असेल तुले नको बोलू लागेल. मी काय म्हणून राहिली, मी राणीच्या घरी चालली. हा, राणी आली तर ते राणीला भेटायला चालली. हा, तर घरात पाहिजो, मांजर गिंजर आणि तिकडून तर दरवाजा खुलाच आहे, नाही तर मग दरवाजा लावून दे न मग बस लागेस इकडं. याच असन तर तुला येऊन जाय. राणी, राणी आली का? आत्ता बोलली ते, आत्ता बोलली. हो ना, आली राणी, तर मी तिथले भेटायला चालली राणीले. आणि तिच्या मायची थोडीशी तब्येत खराब झाली रे म्हणते, तर तिले पाहायला चालली अंताले. दरवाजा लावून घेतो म्हटलं मागचा. आता तुम्ही आहे तिथूनच आले ना मागून, तिकडूनच आले. आणि तुम्हाला काय झालं थोडंसं लावाले दरवाजा? लावून देते. आता मला 10 वेळा उठा आणि 10 वेळा जा, तुमचंही अलगच आहे. अहो, माझ्या लक्षात नाही राहिलं का मी काय तुले जाणून बुजून कामं सांगू राहिली? आ, लक्षात नाही राहिलं मायावाल्या. मी आली तर इकडं, मी मागच्या दरवाज्यात नाही आली, इकडून आली माझ्या रूम मधून. तर तिथून म्हणून राहिली मी तुले का स्वयंपाक घरातल्या तिकडून मागून दरवाजा खुला आहे तर लावून देजो, आणि याच असन तुले तर येजो अंतीच्या घरी.
काय झालं बा आई? काय झालं बा?
काही नाही झालं रे, मी अंताच्या घरी चालली, ती तब्येत खराब झाली तर ते राणी आली म्हणून पाहतोय बी. हा, राणी आली मायले पाहिले.
राणी आली का? बापा बापा, राणी आली न मग हे रोशनी कशी काय येतं एकटीच बसून? राणी आली तर ते तर उठून पळायची होय तिकडं तिला भेटाले. आज कशी काय एकटीच बसली ते राणी आल्यावर बी?
ते माहीतच नाही ते आली म्हणून, मला कोणी सांगितलंही नाही. आता माहीत पडलं, आता जातो मी. तुम्ही तिकडेच चालले का? हा, मागच्या दरवाज्यात स्वयंपाक रूमची ते मागचा दरवाजा आहे ना, लावून देजा थोडासा येताना इकडं.
हा, लावतो लावतो, मी तिकडंच चाललो.
चल, मी जातो अंताच्या घरी. गे मायले की सारख्याच आहे वाटते, शेवटी चंदीचीच पोरगी होय हे पोट्टी बी. हा, सारखी सुधी राहून नाही राहिली थोडंसं बी तिले. कोणत्याही गोष्टीचं हे झालं का बस तिचं बोलणंच बंद होऊन जाते. हा, काय समजत नाही. दोघे मायले की सारखे आहे. आता माई काही गलती आहे बाई त्याच्यात? हा, मी हिच्या भावाले बोलावलं नाही, मी न केला स्वयंपाक आंगवणी न का मी न बोलावलं नाही काही. अगं कडदी म्या काय बाई दोघे मायले की.
तू नाही जात का हो राणीला भेटाले? हो, हा, तू नाही जात?
माई मर्जी, जाईन नाही तर नाही जाईन. तुम्हाला काय घेणं देणं चाललं? आणि तुम्ही काहून विचारून राहिले? आणि तसंही बी तुम्हाला कोणतं मायवाला फरक पडते कोणत्या गोष्टीचा? जा तिकडं, जे काम करत आहे तुमचं वाला करा. माझ्यासोबत नका बोलत जात जाऊ. आजपासून बोलणंच बंद करा माझ्यासोबत. काही गरज नाही तुम्हाला बायकोची. बायकोला विचारलं का थोडंसं? बायकोच्या नातेवाईकाशी घेणं देणं नाही तुमचं, तुमचंच बरोबर तुम्हाला येते. जा तिकडं.
च्या बहीण माबीन, हिचावाला राग अजून गेलाच नाही का रे? कसं समजावून सांगावं रे आता इले? हा, हो, गलती माई झाली ठीक आहे बा, पण आता कसं समजावून सांगावं इले? काय करावं, मायच गलती आहे. च्या बहीण, तर रोशन सोबत बोलावं लागेल मला. हा, रोशनले खरंच नाही मी बोलावलं नाही, माझ्या एकटा एकटा साय होता. ठीक आहे, नको बोलू, नाही बोलायचं तर. जेव्हा मन केलं तेव्हा बोलतो, मी नाही बोलत त्यासोबत.
हो, तुम्हाला काय फरक पडते म्हणा बायकोचा? काहीच फरक नाही पडत. आपली स्वतःची गलती मान्य नाही करायची. मायले पाहाले आली का हो राणी मग? आणि मस्त दिसू राहिली हो साडीवर तू. आ राणे, मस्त दिसू राहिली. मायले पाहाले आली का ते आले?
हो ना बाई, पाय ना किती मस्त दिसू राहिली साडीवर. हा, पोट्टी पहिलेच चांगली आहे म्हणा, पाहाले गेले पाहाले गेले चांगली आहे म्हणून तर आता लग्न झालेलं असूनही बी त्या पोरानं हिच्यासोबत लग्न केलं. पाहाले गेले तशी पहिलेपासूनच चांगली आहे पोट्टी. कोणी उचलत होतं इले मग? नग्गस हिची हिनं नाही का हिच्या मतानं केलं. चांगला, अजून चांगला गव्हर्नमेंट सर्व्हिसवाला भेटला असता चांगला इले, त्याच्याहीपेक्षा चांगला. प्रायव्हेटवाल्यासोबत केलं हिनं. हा बरं, केलं तर केलं, ते बी लव्ह मॅरेजच केलं बाप्पा स्वतःच्याच मतानं. तर सासू सासऱ्याच्या घरी गेली म्हणते बाप्पा, काय झालं आणि काय नाही तर सासू बी बरी आहे का नाही तर. तू तर सासूच्या घरी गेली का नाही वा? हो वा राणे? हा गेली जी काकू, माझ्या सासूनं फोन केला होता माझ्या नवऱ्याले, तर गेली. आता ह्या रविवारीच गेलो, आता मागच्या रविवारी, आता ह्या रविवारी एक हप्ता होऊन जाईन आम्हाला. तर मी आली मग इकडं, आईची तब्येत खराब होती तर मला फोन आला सकाळी आईचा, तर रोशनीनंच केला मले. तर आईनंच करायला लावला ना, आई बोलली होती सकाळी रोशनीच्या मोबाईलवरून, तर मग मी चालली आली. आणि ते नवरा वा, नवऱ्याला नाही आणलं का सोबत? एकटीच आली तू? नाही काकू, ते नाही का रात्री किती वेळपर्यंत नाही का लॅपटॉपवरच काम करून राहिले होते, तर मग सकाळी उशिरा उठले समजा, म्हणजे उठलेच नाही होते मी येत होती तर. तर मले आला होता रोशनीचा फोन, ते आईची तब्येत आहे म्हणे, ये म्हणे भेटायले, तब्येत बरोबर नाही. तर मी म्हटलं चला, आणि तसे बी हे येते नाही येत तर काय माहीत का म्हटलं. मग मी माझ्या सासूला सांगितलं का बा सागरजीला सांग जा म्हणून, आणि चालली आली. आणि बोलन नाही का हो तुले मग आता राणी? बोलन नाही? तू एकटीच आली आणि त्या पोराला घेऊन, माय पोरगच लागन बाई ते आता, तर त्या पोराला घेऊन या लागत होतं ना हो सोबत हो, माय पोराला घेऊन या लागत होतं ना. कशी वर राणी तू?
हो ना बाई, त्या मायासारखंच काम केलं होतं ना, तर तुही माय बिन सांगितल्यानं गेली आणि त्या घरी आमच्यासोबत आली. आणि आता तूही करशील का तसंच? अजून नाही तर तो जवाई आहे कसा नाही कसा, मारन गिरन बाप्पा.
नाही नाही काकू, मारत गिरत नाही ते जवाई, तुमचेवाले जवाई मस्त आहे, मारत गिरत नाही. आणि माझ्या आईची तब्येत पाहिले काय ते नाही म्हणणार आहे का? मी सांगूनच येणार होती, पण ते झोपीत होते आणि झोपीतून काय उठवा म्हटलं. रात्रीच ते 2:30-3 वाजता झोपले आणि जेमतेम एवढ्या काय आणि 2-3 घंटेही नाही झाले होते त्याईले झोपाले. तर मग मी म्हटलं अजून काय झोपमोडमध्ये काय करावं म्हटलं. न 2-3 वेळा हालून पाहिलं त्याईले, पण ते काही उई नाही करे आणि चुई नाही करे. तर म्हणून मग मी माझ्या सासूला सांगितलं आणि चालली आली. काय इथून सिटीतून इथं काय जसं काय मी आली नाही खरं कधी. हा, आता कॉलेजमध्ये तर जाणं येणं करतच होती ना मी.
अहो पण बाई, कसं सांगून यायचं मा, नवीन नवीन काम आहे तुझंवालं, बरोबर नाही मा असं एकटं दुकटं येणं. आता लग्न झालं, पहिल्यासारखं थोडी होतं. आमच्या घरी होती तर गेली बी आली बी, त्या मतानं कारभार केला तर काही नाही. हा, आता पाय बरं त्या बाप, हा असं आहे ना, असं होते कोणते कोणते माणसं हेड दिमाकी राहते. हो आई, तुझं बरोबर आहे, पण सागरजी नाही आहे तसे हेड दिमाकी, बाबा जास्तच हेड दिमाकी आहे. <laughs> हो, जवाई चांगले आहे म्हणा ते. <laughs> पण काही मनन गिनन तर नाही ना तुले? हा, मला पाहायला आली तू तर. टेन्शन नको घेऊ आई तू, काही नाही म्हणत मला ते, काहीच नाही म्हणत. आणि अंता तर एकदम उठून बसली बाप्पा. हा, ते बी खाली मस्त. हा, तब्येत बरोबर झाली काय व अंता पोरगी आली म्हणून? हा, ताकद आली वाटते. नाही व बाई, कौसूबाई, तसं गिसं नाही व, तुम्हाला तसं वाटते, पण आता पोरगी आली तर उठून बसाच लागन ना बाई. मग तिच्याही समोर झोपूनच राहू का? आणि मग आता हे निर्मला बाई आली, गंगा आली, आता तुम्ही आल्या, तर मी म्हटलं चला बाहेर बसावं म्हटलं थोडंसं, घरातही बी कसं गुदमडल्यासारखं लागून राहिलं होतं कौसूबाई मले.
हा, पण तुझी तब्येत कशी काय बिघडली व अंता अचानकच? हा, रातच्या रातून असं काय झालं बाप्पा?
काय माहीत का बिचारे. हा निर्मलाबाई, काय सांगून काय नाही तुले बिचारे, मायनं जेवणपासून नाही का हिच्या राणीच्या बापानं मारलं न मारलं मले, माई कंबर तवांपासून अशी दुखून राहिली बिचारे. हा, आणि हातपाय असे अखडल्यासारखे वाटून राहिले मले. असं वाटते का काय झालं न काय नाही, कमरीला लचक गिचक तर नसन पडला हो. होऊ शकते व अंता, होऊ शकते. मले असं वाटते का मुका मार्गी लागला असन तुले. आणि तो कसा त्या ज्या दिवशी मारलं ना त्या दिवशी नाही जाणवत, त्याच्या 2 दिवसानं जाणवते, मग भल्लं दुखते. मग ते मुका मार्गी लागला असन तर मला वाटते तुले त्याचा शीन आला असन बाई, मारचा. ते मारलं ना तुले अनिल भाऊनं, तर त्याचा शीन गिन आला असन तुले, म्हणूनच ती तब्येत खराब झाली. ताप गिप आहे काय? मग काकू, ताप आहे ना, आईले किती ताप आहे सनसन. आता मी गोळ्या दिल्या तिले, तर आता थोडं बरं वाटून राहिलं वाटते. हा, गोळ्या दिल्या तिले, चाय बनवून दिला, नाश्ता बनवून दिला, स्वयंपाकही नाही केलता तिनं. हाय बाई, हो का हो राणी? पाय, पोरगी ते पोरगीच असते बाई खरंच. हा, तिकडून येऊन पोरीनं नाश्ता चाय पाणी केलं, हा, आणि गोळ्या मोया दिल्या. आता तुझ्या घरी कोणी आहे नाही ना मग? हा, तुझ्या भाऊ तर तुझ्या भावाचा काही पत्ताच नाही आहे. हा, आणि त्या घरी कोणी आहे नाही आणि तिचं वालं कराले. बरं, आम्हाला काही सांगितलं नाही हो, आम्ही तरी दिलं असतं तिले भाकर पाणी आणून थोडंफार. हा, अचानकच तब्येत खराब झाली बिचारे, अचानकच बरं नाही लागून राहिलं बिचारे मले. हा, आता हे गोळी घेतली ते पॅरासिटामॉल, तर थोडं बरं वाटून राहिलं बाई. आणि आता तिनं ते तापाच्या सोबत गोळ्या आणल्या आणि ते अंगपाय दुखाची घेतली बाई एक गोळी त्याच्यात नाही, आणि एक ते पॅरासिटामॉल घेतली, कोणती होईना कोणती नाही तर. आणि ते घेतली तर आता थोडं बरं वाटून राहिलं बाई. हा, चाल म्हणते आई, थोडंसं बाहेर बस म्हणते, थोडं बरं वाटन म्हणते तुले, घरातल्या घरात घरातल्या घरात तुले गरमी गिरमी हे होत असं म्हणे, म्हणून बसली बाई, तर तुम्ही आल्या मग.
काकू, रोशनी कुठं आहे जी? रोशनी तर दिसतच नाही. कितवा महिना चालू झाला तिले तर?
आमाय बाई, तुला माहीतच नाही का हो? राणी, हा आठवा महिना झाला ना हो तिला चालू आता. हा, आठवा महिना झाला ना.
झाला मग एक दीड महिन्यात तुमच्या घरी आता कुकुल्ल बाळच येते मग. आता मस्त मजा आहे बा तुमची वाली. हा <laughs> निर्मला काकू, मस्त मजा आहे.
अमाय बाई, राणी आली का हो राणे? अरे बापा, कधी आली हो राणे? मस्त दिसून राहिली हो राणे. हा, चेहऱ्यावर पाहि ना किती तेज आहे बाई पोट्टीच्या. अरे बापा, पहिलं लग्न केलं होतं तर सारे मुरून गेलती. हा, चुरूमुरू झालती बाई हे पोट्टी. आणि आता पाहि दुसऱ्या लग्नात मस्त सवरली बाई. हा, अंगामुंगातही दिसून राहिली, गालं गिलं वरत आले ह्या पोरीचे. मस्त दिसून राहिली हो राणे तू आज.
हो का काकू, चांगली दिसून राहिली का मी?
अहो, मस्त, एक नंबर मस्त दिसून राहिली. कशी काय आली हो तू?
काकू, आईची तब्येत खराब होती ना, म्हणून आली पाहाले.
अमाय हो बाई, मला माहीत पडलं म्हणून तर आली मी बी. चाल म्हटलं अंताच्या घरी जाऊन येतो. हा, काय हाय काय नाही पाहिले तर तुम्ही दिसले बाप्पा इथं. हा, इथं तर मस्त मीटिंग भरली बाप्पा बायाची. माई बहीण, हे गंगी, कौसुबाई. हा हा.
कायची हो बाई मीटिंग? कायची मीटिंग नाही बाई. आता हे गोळी घेतली का नाही राणीने दिली तर बरं वाटू राहिलं म्हणून इथं बसली. अजूनही अंग पाय मायवालं ना असं सनसन करून राहिलं. आता जातो बाई थोड्या वेळानं घरात.
हो, गोळी घेतल्यावर आराम गिराम कर ना, घाम माम निघन थोडसा तर ताप कमी तरी होयन. हा, आणि तुले काय असा ताप आला हो बापा? काल तर चांगली होती, कामाला गिमाले आली आमच्यासोबत ना. ते अनिलनं मारलं नाही का तिले, त्याचा मुका मार होय काय का तिथली सीन आला का काय, तर दवाखान्यात जाय म्हणतो इले, तर ते नाहीच म्हणून राहिली बाई राणे. एक काम कर राणे, इले का नाही दवाखान्यात घेऊन जा चांगल्या डॉक्टर जवळ आणि दाखव. ते मुका मार लागला ना तिले मलम मलम घे then doctor.
अमाय हाय माय मलम गिलम, त्यानं बसलं होतं, कमी पडलं होतं. आता मला काय माहीत काही तापस येईन म्हणून. आता बरं वाटून राहिलं ना, जाऊ दे. नाही लागलं आज बरं तर उद्या चालली जाईन राणीच्या बाबासोबत.
बरं बापा, तसं करजो. चल ना राणे, चाय घे प्या रे, चल चाय पोहे बनवतो, चल ना आमच्या घरी, चल ना, चल हो, राणी.
काकू नाही जी, आता कुठं जाणं होते? आता जा लागन ना मला घरी. आणि आताच नाश्ता केला आईले मी का नाही उपमा बनवून दिला मस्त आणि चाय गी बनवून दिला, तर मी नाही खाल्ला होता थोडासा. आणि घरूनही नाश्ता करून आली होती. आता भूक लागली होती, आता नाही खात. कधी बी येईन आता, काही येणं मायावाला काही आताच थोडी हे पहिला वेळ होई हावाला. आता येईन सीन माय घरच होई माय बाबाचं. माय तुझी बाबा वर आणि ती बाबा घरी नाही आहे वाटते. नाही नाही होते बाबा घरी, पाहिलं मायाकडं ना लगेच बाहेर चालले गेले, बोलले नाही एक शब्द. आमाय बाई, हो का हो? आणि येऊ दिलं तुले घरात? आणि तू घरात आली तर तुला काही म्हणलं गिनलं नाही? काय म्हणणार होते पोरीले? काय म्हणणार तो? हा, पोरगी होई ना शेवटी.
बोलन बोलन राणे, टेन्शन नको घेऊ, बोलन बोलन. शेवटी पोटचीच पोरगी होय, काय ते राग होय आता थोडाफार राहते. बोलन बोलन आता.
पाहिले नाही का तुझ्याकडे राणी अनिल भाऊन? हा.
नाही जी काकू, बबिता काकू, पाहिलंय नाही बाबानं. फक्त एक नजर अशी केली आणि बस झालं आणि चालले गेले तर तर बाहेर. माय राणी होय का हो? माय बाई, राणी कधी आली हो राणी तू? <laughs> चंदा काकू, सगळ्याच जणी विचारून राहिल्या मले, कधी आली राणी, कधी आली राणी, कधी आली? आजच आली जी काकू. हा, आजच आली ना. आता झाला 2 घंटे झाले मी हाय तर आता थोड्या वेळानं 5-10 मिनिटांनी जातो घरी. घरी जावं लागेल ना आता. इकडं दोघंच जण होतं तर काही नाही. आता इकडं सासूच्या घरी जायचं म्हटल्यावर लवकर जावं लागेल मले, नाही तर बोलन ना मग. एक तर सागरजीले मी आईच्या हातानं सांगितलं, मी स्वतःही सांगितलं नाही. माय बाई, हो का हो? बरं आहे का हो राणी? आता ती आलं सासूच्या घरी गेली तर मग बरं आहे. सासू गिसू वरी आहे? काकू, आता सध्या तर बरं आहे, सध्या बरं आहे. आता समोर माहीत नाही. आता सध्या तर आता एक हप्ता तर झाला तिकडं गेली, तर सध्या बरं आहे. माय बाई, बरं आहे बाई तू आलं. आणि रोशनीला नाही गेली का हो भेटाले? आ, रोशनीला गी जा ना थोडीशी, तिला भेटून ये ना. ती सारखी आठवण करते हो. गेली तर पासून तू तिची भेटच नाही झाली. काकू, आता जाता जाता तिच्या घरी जातो ना मी, जाता जाता भेटतो तिले जाऊन. हो बाई, जा ना भेट ना. तशी तिले कुठं जायची उजागरी नाही, कोणासोबत कोणाले स्वतःच्या मनानं सांगायची उजागरी नाही, काही नाही. मग ते बरं झालं बाई, बरं आहे बाई राणी, तुझे चांगलं आहे तर तुझ्या तुझे नशीब चांगलं निघालं. माय पोरीचं नशीब नाही आहे बाई चांगलं. हां, माय पोरीला कोणत्याच गोष्टीची उजागरी नाही आहे बाई. काकू काहून अशा बोलून राहिल्या घरे? काय झालं? काही भांडण गिंडण तर नाही झालं निर्मला काकूसोबत?
काय बाई, हे वाली अशी राग घेऊन बसली आणि कोणती गोष्ट कुठेही काढते बाप्पा. काय करावं आता हिचं वाला? आणि हिची पोरगी घरी माझ्यासोबत बोलत नाही ना, हे इकडं असे टोमणे मारते. काय करावं बाप्पा आता?
जाय जाय, थोडीशी भेटायला जाय तिले, माहीतच पडते तुले, जाय. हा काकू, जातो न जातो.
हो, आता मायासारखी सवय आहे पोरीले बी. हा, चुगल्या सांगायची सांगन राणीजवळ. आता काय सांगन तर सांगू दे ना, सांगन तर. माय काही गलती आहे त्याच्यात? मी ना काय केलं? हा, इले काय हिच्या पोराले सांगाले, तिच्या पोरीले काय झालं? हा, का भावाले सांगावं म्हणून साऱ्या गोष्टीले मलेच दोष द्यायचा का?
चल बाई राणी, जातो मग मी घरी, काम आहे मध्ये. काकू, काय झालं ते? हा चंदा काकू काहून अशा बोलून राहिल्या निर्मला काकू?
जाऊ दे बे आता, काही विचारू नको अन सांगू नाही काय होते हो बाप्पा. जाऊ दे बा, ते सांगनच तुले रोशनी आता सांगनच तुले, सारा पालारा सांगत बसन आता ते तुले. जाता जाता भेटजो बापा तिले. आ, जातो भेटजो तिच्याकडून, येणं नाही होत एवढ्या दूर. हा, तर भेटजो तिले जाऊन, थोडीशी समजावूनही सांगजो थोडस. हा, थोडस सांगजो समजावून. आता माई काही गलती नाही बिचारे. आता त्या दिवशी पोरा पोराईनं स्वयंपाक बनवला, हिच्या भावाले काही बोलावलं नाही. आता मग रोशनीला काय झालं तर बोलवायला तिच्या भावाले? दोघीचाही राग मायावरच. माई बी मायले राग आला मायास आणि तिच्या पोरीले राग आला मायास. काय करावं बाई आता? सांगजो थोडीशी समजावून. हा,
बरं बरं काकू, सांगतो सांगतो.
रोशन येऊन राहिले इकडून. रोशन, अरे रोशन, रोशन इकडे इकडे रे. अरे रोशन.
काय झालं भाऊजी, काय म्हणता?
का रे रोशन, अन त्या दिवशी मी तुला बोलावलं नाही तर राग आला का? हो रे रोशन, जेवण कराले?
नाही नाही भाऊजी, तसं गिसं काही नाही. कोण म्हणते राग आला म्हणून?
नाही रे, तुझी बहीण माझ्यासोबत बोलूनच राहिली नाही, तिचं लय मन दुखलं लली त्या दिवशी ते. अरे तुला खरं सांगू काय रोशन, माझ्या डोक्यातूनच निघून गेलो रे. हा मी का नाही माझ्या लक्षातच राहिलं नाही. हा बरं, तुझ्या बहिणीला नाही सांगायला पाहिजे होतं का रे तुले? हा तू यायला पाहिजे होतं. हा तुला काही नवीन घर आहे का मायवालं? हक्काने यायचं ना, भाऊजी होय ना मी शेवटी. हा तू यायला आता तुला एवढं मोठं दुकान लावून दिलं मी, हा पैसे लावले, हा सगळं मी नाही केलं नाही का तुझ्यासाठी? आणि मग नुसतं जेव्हाच मी तुला सांगितलं नसतं का? माझ्या लक्षात राहिलं नाही बे. हा आणि त्या दिवशी मी नाही का थोडंसं माझ्याच तालात होतं का नाही, तर माझ्या लक्षातच राहिलं नाही बे रोशन. हो रे रोशन, तुला राग आला का रे रोशन?
राहू दे ना भाऊजी, आता त्याच्यात काय एवढं बोलावलं नाही बोलावलं जेवण करायला, मला नाही आला राग, मी काही एवढा राग नाही मानत. आणि ते काय आहे मला माहित आहे तुमच्या लक्षात नाही राहिलं बा म्हणून, ते आईच थोडंसं घरी बडबड बडबड करे, आईले राग आला, मग आला असं आता तिले राग, बाय कशा राहते.
पाय तू राग नको मानू हा रोशन, राग नको मानू रे मायवाला. खरंच मायवाला तू ले जाणून बुजून नाही केलं रे मी तुझ्यासोबत, जाणून बुजून बोलावलं नाही रे, माझ्या लक्षातच नाही राहिलं रे तुले बोलवायचं बा म्हणून. तुझ्यावाला मायवाला ना माझ्या डोक्यातच आलं नाही. हा तू नाही येऊन जायचं ना रे, हा तू येऊन जायचं नाही पाहिजे होतं ना, का तुझ्यासाठीच नव्हतं का? बहिणीने तुझ्यावाला एवढं मोठं पोया टाकल्या, सर्व झालं. हा तर एवढ्या जणांसाठी पोया टाकल्या रे रोशनी ना, आता मग तू येऊन जा लागत होतं. हा माझ्या लक्षात नाही राहिलं, तू येऊन जा लागत होतं.
जाऊ द्या भाऊजी आता, आणि मी एकटा कसं यावजी? हा तुम्ही सांगा बरं, मी नाही आलो, मला बरं नाही वाटलं, मला असं एखादी आवाज गिवाज दिला असता तुम्ही का रोशन या जोरे तर मी आलो असतो, पण मग आता कोणीच नाही बोलावलं मला, तर मग मी एकटा कसं येऊ? जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ तुम्ही, एवढ्याशा गोष्टीचं काय टेन्शन घेत बसता. जाऊ द्या, दुसऱ्या वेळेस करा ना तेव्हा मला सांगा, नाही सांगा तरी मी जाणून बुजून येईन मग. हा <laughs> टेन्शन नका घेऊ, मला नाही आला राग, मी आईला सांगेन समजावून, टेन्शन नका घेऊ.
बिंदास यायचं, तुला सांगतो, कोणत्याच गोष्टीचं तुला काही वाटलं ना रोशन तरी काही बिंदास जायचं. ते तुझ्या भावाचं ते वालं तुझ्या बहिणीचं अलग ठेवायचं ना, आपलं नातं अलग ठेवायचं. हा तुला सांगतो बिंदास, मी तुझ्या शेवटी भाऊजी होय, वया नाही मोठा आहे तुझ्यापेक्षा आणि माना नाही मोठा आहे, तर बिंदास यायचं कोणत्याही गोष्टीसाठी, असं नाही करायचं. आणि त्या दिवशी तुला बिंदास यायला पाहिजे होतं. अरे अरे आम्ही पोरं पोरं त्या दिवशी थोडंसं होतं, त्याच्यामुळे नाही राहिलं लक्षात. त्यातल्या ते भाजी आणि ते हे सारं बनवण्यात मीनच बनवलं. तो शांत नुसतं पाण्याच्याच कामाचा होता, नुसतं तेल तिखट मीठ आणून दिलं तर एवढा थकून गेला का जाऊन बसला तो, कंबर दुखली कंबर दुखलीच करे नुसता. सर्व मीनच बनवलं रे मग. आणि मग मला का नाही माय ना असं डोकं घुमून गेलतं, मला ना काही समजेच नाही. आणि म्हणजे कोणाला सांगायचं आणि कोणाला नाही सांगायचं, सांगितलंच नाही पहिली गोष्ट कोणाले. फक्त श्याम्या होता आणि तो घनश्याम भाऊले नव्हतं सांगत, घनश्याम भाऊले भाजी नेऊन देणार होतो आम्ही. पण मग नंतर घनश्याम भाऊ जतीन जवाईसोबत आला होता, तर मी म्हटलं जाऊ दे आता काय येईल घरीच तर भाजी द्यायची, बसा म्हटलं भाऊ तुम्ही. घनश्याम दादाला म्हटलं बस रे, मग तो बसला, ते लक्षात राहिलंच नाही. हा तू आता असं कधी झालं ना तर पहिले यायचं, हा मला हातभार लावायचा मस्त, आणि हक्काने यायचं, त्या बहिणीचं घर होय. आणि तू कोण नाही आला होता त्या दिवशी?
जाऊ दे भाऊजी, आता याच्यानंतर येत जाईल, याच्यानंतर येत जाईन. आणि तुम्ही मला विसरत नका जात जाऊ बरं. हा, विसरू नका. आता मला का नाही रोशनीला सांगा लागेल समजावून. रोशनी बोलून नाही राहिली का?
नाही ना राजा.
बरं बरं, मी सांगतो तिला, समजावून सांगतो. जाऊ दे, एखादी वेळेस आपणच बनवू पार्टी दोघच जण.
<laughs> हो रे हो, हो रे रोशन, पाय माझ्या साहेब ही समजदार आहे, पण पाय तुझी बहीण नाही आहे रे समजदार, तुझी बहीण नाही आहे, तुझी बहीण बोलूनच राहिली नाही.
सांगतो मी आईले सांगतो आणि तिले सांगतो समजावून. आईले म्हणतो काही म्हणू गिनू नको. आणि निर्मला का मामीले काही झालं वाटते, काय झालं आणि काय नाही तर बडबड बडबड करत होती आई घरी. मी सांगतो आईले समजावून.
सांग बा आता तूच समजावून. हा, मी तर काही सांगू नाही शकत, कारण की माझीच गलती आहे. मी माझी गलती मानतो म्हणा. रोशन, तुला नाही बोलावलं तर माफ कर बा मला आता एवढ्या वेळेस. आणि सांग बा माझ्या सासूला समजावून तुझ्या माईले. हा, आणि तशी बी माझी सासू कडकच आहे पहिलेपासून, पण आता तुझी बहीण एकडसारखीच वागून राहिली, माझ्यासोबत बोलूनच नाही राहिली 2-3 दिवस झाले तर.
बरोबर भाऊजी, टेन्शन नका घेऊ, सांगतो सांगतो मी सांगतो.